Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
सामान्य जनतेच्या संपर्कात राहून पक्ष संघटनेवर लक्ष केंद्रित करणार: माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले. चिक्कोडी लोकसभेच्या निकालानंतर भारतीय जनता पक्षाच्या वतीने माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व विद्यमान आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली भिवशी येथे कार्यकर्त्यांसाठी चिंतन मंथन विचारविनिमय कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी चिक्कोडी लोकसभेतील निपाणी मतदारसंघाच्या लोकसभा निवडणूक आढावा बैठक आणि भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिल्याबद्दल मतदारांचे चिक्कोडी लोकसभेचे माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, माजी मंत्री व विद्यमान आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी उपस्थित कार्यकर्त्यांचे आभार मानले. या कार्यक्रमाला उद्देशून बोलताना माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले म्हणाले, मतदारसंघातील भाजप कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी भरपूर कष्ट केले आहे, तरी पण यावेळेस आम्ही कुठे कमी पडलो यावर विचार करणे गरजेचे आहे. कारण निवडणुकीत हार जीत हे स्वाभाविक आहे. मी पराभवाला आव्हान समजून मतदारसंघातील माझ्या जनतेच्या सतत संपर्कात राहून त्यांच्या समस्या मिटवून पक्ष संघटनेसाठी संपूर्ण लक्ष केंद्रित करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी मार्गदर्शन करताना आमदार सौ शशिकला जोल्ले म्हणाल्या, सामान्य जनता हीच जोल्ले समूहाची ताकद आहे. मी यापुढेही सर्व सदैव कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहीन. आगामी सर्व निवडणुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही लढवण्यास सज्ज आहोत. येणाऱ्या काळात मी केंद्र व राज्य शासनाच्या वतीने विकास निधी आणून भागाचा कायापालट करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी उपस्थित मान्यवर व कार्यकर्त्यांनी आपल्या मनोभावना व्यक्त केल्या. यावेळी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.